नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक 28 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास बेबडोहळ स्मशानभूमीजवळ पवना नदीपात्रात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोविंद राजभरी, वय वर्ष 38, हा तरुण दुपारी अंघोळीसाठी नदीपात्रात उतरला असता पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. काठावर असलेले त्याचे कपडे व इतर साहित्य यावरून त्याच्या सहकार्याने पोलिसांना फोन करून माहिती कळविली असता शिरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार घाडगे हे पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे व त्यांच्या टीमने 2 तासाच्या अथक परिश्रमानंतर मृतदेह शोधून काढला. पोलीस हवालदार घाडगे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.